कैलासवासी चंद्रकांत भाऊ साबळे उर्फ अप्पा यांच्या दुःखद निधनानंतर जो हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे दसऱ्याच्या निमित्तानं या साबळे कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, नातेवाईक, मित्रमंडळी, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे चंद्रकांत भाऊच्या बाबतीत काय बोलावं हे मला समजत नाही. राजकारणात साधा माणूस तरी किती प्रामाणिकपणे काम करू शकतो, किती विश्वासानं काम करू शकतो. कारण मी या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये गेली 50-60 वर्ष राजकारण केलं, प्रदीर्घ राजकारण केलं, गावापासून राजकारण केलं, गावच्या सरपंचापासून तर महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत सर्वोच्च कमिटीचा चेअरमन म्हणून काम केलं, राज्यात फिरलो. हे सगळं करीत असताना गाव ही जन्मभूमी आणि या जन्मभूमीचा असणारा विकास, जन्मभूमीची असणारी माणसं आणि त्याने दिलेला विश्वास हा मोलाचा असतो. मी हे सगळं करीत असताना चंद्रभाऊ फार मोठी भूमिका वेगळी होती. साधा माणूस, पण एखादी गोष्ट सांगितल्यानंतर जीवाचं रान करून ते पूर्ण करण्यासाठी काम करणारा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता. राजकारणामध्ये मी अनेक माणसं मोठी केली, हे तालुक्याच्या गाव पातळीच नाही, तालुका पातळीवर सुद्धा माणसं केली, सभापती केले, चेअरमन केले, कारखान्याचे चेअरमन केले. मी माझ्या कर्तृत्वाच्या काळामध्ये माणसं मोठी केली. काही माणसं वागली नाही, काही माणसं बिघडली, परंतु गाव पातळीपर्यंत चंद्रकांत भाऊसारखा विश्वासू कार्यकर्ता ज्याला विश्वास दिला, इतक्या समंजसपणाने वागला आणि हे वागत असताना त्याने समाजाकरता सुद्धा तेवढे भाऊ दानशूरपणा दाखवला. उचाळे वस्ती आणि साबळेवाडीच्या मध्यवर्ती शाळा बांधायची ठरली. जागेचा प्रश्न आला, मला सांगावं असं वाटतं, माणसं आज एक गुंठा सुद्धा जागा देऊ शकणार नाही. त्यावेळेला सुद्धा ती बागायती जमीन होती, पण त्यांना भाऊ आता काय करायचं, आपल्याला तर जागा करायची, काय करायचं. त्यांना भाऊनी भावाचा विचार घेतला, सांगितलं काय नाही माझ्या जागेत बांधा. 1 एकर बागायती क्षेत्र त्यावेळेला त्यांनी फुकट शाळेला दिलं आणि शाळा तिथं आज आदर्श डौलाने उभी राहिली. हा त्यांना भाऊचा दानशूरपणा. गावात सुद्धा कुठलंही काम असलं त्यांना भाऊ असं असं करायचं. मगाशी आयबे सरांनी सांगितलं हायस्कूलचं काम चला आम्ही पुढे होतो तर आपण सरांनी लगेच जाहीर केलं त्यांनी गाव सगळं. मला आजारी पडण्याच्या पूर्वी मला आला घरी बसला, मला तुमच्या मनात विठ्ठल रुक्माईचं देऊळ बांधायचे आहे, आपण असं करू बैठक घेऊ आणि अनेक दासाने निर्णय घेऊ आणि तुम्ही जरा साध्या पुढे ते ऑटोमॅटिक होईल. आणि हे स्वप्न उद्याशी वाढलं, प्रत्यक्षात आणण्याचं ठरलं असताना त्याला आपला आजाराने ग्रासलं, ते स्वप्न त्याच्या डोळ्यात काही पुरं होऊ शकलं नाही. त्याची खंत जशी त्याला तशी म्हणा. सार्वजनिक कामामध्ये पुढे होऊन काम केला, प्रपंच केला, भावाचा प्रपंच केला, मुलाचा प्रपंच केला. आज त्याची परंपरा संभाजी अतिशय चांगल्या पद्धतीने चालते. माझी विद्यार्थी संघटना करून आमच्या शाळेला असेल इतराला अनेक मार्गाने मदत करण्याची जी काही काम करतोय तो आज तो वडिलांचे संस्कार आहे. वडील आजारी पडले, एवढा प्रयत्न केला, एवढा प्रयत्न केला, नाही त्या दवाखान्यामध्ये नेलं. वडील बरे व्हावे, मी दरवेळेला फोन केला का म्हणायचं नाही आता बरं आहे, थोडंसं काहीतरी खातात ते, असं होतंय तसं होतंय. म्हणजे वाढदिवसाचं कल्पना आली, मला मोठा वाढदिवस झाला, घातला वाढदिवस. डोळ्यात सगळे नातेवाईक त्याने पाहिले, पण तो शेवटी काळाच्या मनात काहीतरी उद्याच्या वेळेस काहीतरी वेगळं दडलेलं होतं. पुन्हा आजारी पडला आणि तो शेवटचा आजार ठरला, तो आपल्यातून गेला. खऱ्या अर्थाने एक साधा माणूस गावाकरता, समाजाकरता, नातेवाईकाकरता, घराकरता किती त्यागवृत्तीने, किती दूरदृष्टीपणाने जगू शकतो. अनेक मित्र त्यांनी आपल्या जीवनामध्ये मिळवले.
अशा पद्धतीने एका मला याचं दुःख होतं की आजकाल माणसाला मोठं अनेक माणसं करतो, पण त्याची जाणीव ठेवणारी माणसं फार कमी आहे. पण चंदाभाऊने शेवटपर्यंत त्याची जाणीव ठेवली, गावाच्या विकासाची जाणीव ठेवली, नातेवाईकांच्या सहकार्याची जाणीव ठेवली आणि या सगळ्या गोष्टीतून पार पडत असताना अजून काहीतरी आपल्याला करायची भावना सातत्याने त्याच्या मनामध्ये असायची. असा एक अत्यंत सच्चे विचाराचा सोसायटीचा चेअरमन केला. सोसायटीसाठी वसुलीसाठी मला म्हणायचा आपल्याला सोसायटीला वसूल केला पाहिजे. लोकांच्या सोसायट्या एवढ्या पुढे चालल्या तर आपलं एवढं मोठं गाव सोसायटीसाठी काय केलं पाहिजे, खूप तळमळ असायची. असा एक अत्यंत सच्चील कार्यकर्ता आज आमच्यातून गेलेला आहे. आमचं मोठं नुकसान झालेलं आहे, कुटुंबाचं तर नुकसान झालेलं आहे, पण सार्वजनिक कामामध्ये आमच्यासारख्या मंडळींचा अत्यंत मोलाचं नुकसान झालेलं आहे. पण ईश्वरी सत्तेकडे विराट नाही. चंद्रभाऊंच्या जाण्यानं दुःख त्यांच्या कुटुंबियाला आहे. जसं सार्वजनिक जीवनातला एक अत्यंत तळमळीचा कार्यकर्ता गेल्याचं दुःख गावाला सुद्धा पुन्हा भरून येणार आहे. कारण कार्यकर्ते एका मला क्षणात निर्माण होत नाही. पदं मिळतात माणसाला, समाजात संधी मिळती, पण त्या संधीचं सोनं करणारा एक अत्यंत कर्तृत्व संपन्न आणि अत्यंत साधा परंतु उच्च विचारसरणी असणारा अत्यंत दानशूर प्रवृत्तीचा माणूस आज आमच्यातून गेलेला आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियाला दुःख झालेलं आहे, तसं गावाला दुःख झालेलं आहे. त्यांना सद्गती लाभावी अशी आई मरिंगेच्या चरणी, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रवचन केलं. महाराज तुमचे ऋण व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचं सुद्धा ऋण व्यक्त करतो. मोठ्या संख्येने मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित राहिले. शेवटची एक विनंती करतो की त्यांच्या कुटुंबियांनी अन्नदान ठेवले, त्या अन्नदानाचा सुद्धा लाभ घ्या अशी पुन्हा एकदा आग्रहाची विनंती करतो. शिरूर तालुक्यातील आम जनतेच्या वतीने या राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.